माहिती नाही त्या बरेच शेतकरी आपले ऊस तोडण्यासाठी बाहेर गावी म्हणजे कारखान्यावर इकडे तिकडे जातात. तर त्याच्यासाठी महाराष्ट्र म्हणजे शासनाचा जो कृषी विभाग आहे, वय वर्ष 10 ते 75 वर्ष ज्यांचं वय आहे, त्या ज्यांचा नावाचा सातबारा आहे त्यांचा कृषी विभाग शासन काय करतोय, विमा ऑटोमॅटिकली भरला जातो. तर अशा शेतकऱ्यांच्या जर काही अशा दुःखद घटना घडल्या तर त्यांना सानुग्रह अनुदान म्हणून स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांच्या नावानं 2 लाख रुपयाची मदत शासनातर्फे दिली जाते. तर ह्याच्यामध्ये जे येणाऱ्या घटना आहेत, शेतातल्या जे शेतकरी शेतात काम करत असताना समजा कुठल्या बैलानं मारलंय, उंचावरून झाडावरून पडले समजा, असे विविध भाग, साप चावलाय, विंचू चावलाय, आता रोडवरले अपघात, रस्ते अपघात, सगळे रेल्वे अपघात, अगदी म्हणजे नवे नवे एखाद्या शेतकऱ्याचा समजा कुठं भांडणाच्या ह्याच्यात खून जरी झाला तरी तो त्या योजनेमध्ये, या योजनेमध्ये पात्र आहे. अशा फक्त घटना घडतात, प्रत्येक गावाने घडलेल्या राहतात आणि माहिती नसल्यामुळे लोक लाभापासून वंचित राहतात. तर अशा घटना कुठं घडल्या तर तेवढं फक्त त्याला का डॉक्युमेंट सगळे प्रोसिजरली असते, डॉक्युमेंट ही सगळे उपलब्ध असतात. अशा घटना घडल्यामुळे ते फक्त दाखल झाले की काही महिन्याच्या आतमध्ये त्या जो कुटुंब आहे त्या कुटुंबाच्या वारसाच्या नावानं 2 लाख रुपयाची मदत, मृत्यू पावला तर 2 लाख रुपयाची मदत आणि जर अपंग झालं तर 1 लाखापर्यंतची मदत सहज अशी मिळते. अशा घटना घडल्या शेतकऱ्याच्या बाबतीत तर त्या एक लक्षात ठेवायच्यात आणि इकडं निदर्शनात आणून द्यायची. समजा गावात कुठं असं असं झालंय बुवा, एखाद्याचा अपघात होतोय, आत्महत्या तो भाग वेगळा आहे, ते तिथं आहे, पण या रस्ते अपघाताचा आणि शेतातल्या अपघाताचा शेतकऱ्यांना जे येणाऱ्या अडचणी त्यासंदर्भात एक ही योजना होती. साहेबांना सांगितल्याप्रमाणे सगळ्यांची फार्मर ID आता जे आता 50 म्हणजे जवळजवळ काढायचे सगळ्याचे झालेत, पण निम्म्या लोकांच्या वर आता चारगावमध्ये तीच भानगड झाली, चारगाव म्हणजे प्रत्येक ठिकाणी काय केलं ते काढणार तिथला नंबर पडला आणि इथं तरी ती ह्या म्हणलं OTP येते त्याला. चाटगावचं तिथं नंबर दिसतंय आणि OTP येत नाही, असं जवळ बसून हे केलं आणि गावातलेच काही नंबर पडले तिथं. तर त्याच्यामध्ये दुरुस्ती येईल. आता ॲग्रीटेकचं काम चालू, त्यामध्ये दुरुस्ती झाल्यानंतर तेही मार्गी लागणार आहे. तेही माध्यमातून मी आपल्याला कळवत आहे. तरुण मंडळीला आणि बाकी मंडळीला काही असे शेतीविषयी बाकी प्रत्येक काही अडचणी असेल तर माझा नंबर तुम्हाला 24 तास आहे. बऱ्याच लोकांकडे माझा नंबर आहे, जे नाही त्यांना ते एकमेकाकडून घ्या. माझा नंबर मी सांगतो. गावातले ग्रुप जे आहेत आपले व्हॉट्सअपचे ग्रुप, त्याला जे अडचण कोण असतील तर त्यांनी मला त्याला जोडलं तर म्हणजे आणखी म्हणजे येणारी माहिती वेळोवेळी आपल्यापर्यंत पोच करण्याचं काम करण्यात येईल. प्रत्येक म्हणजे जी येणारी शासनाची योजना आहे ती बाहेर जसं आता म्हणलं किंवा मी भरतोय पण अशा म्हणजे अडचण येतात, तशा तर कुणाला अडचण यायला तर थोडं संपर्कात मी बी राहणार आहे सगळे तुमच्या. तसं काय वैयक्तिक असेल तर वैयक्तिक बी कसं करायचं काय ते मार्गदर्शन करून आपण शेतकऱ्याला लाभ जसा म्हणजे जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत लाभ कसा पोहोचवता येईल त्याचं काम आपण करणार आहोत. सर्वजण आपण उशीर झाला तरी दिलगिरी आणखी एकदा मी व्यक्त करतो की यायला 9 मिनिट म्हणजे 10 वाजले. बरेच शेतकरी तरी शेताच्या कामाने बाहेर गेले, तर आपणही वेळात वेळ काढून या म्हणजे कार्यक्रमाला आपण सर्व शेतकरी बांधव उपस्थित राहिला. तुमचं कृषी विभागाच्या मार्फत मी खूप खूप धन्यवाद देतो, आभार मानतो आणि हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.